शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा असे
खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी.
राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा म्हणजे आम्हाला पीक विम्याचे पैसे कधी मिळणार, नुकसान भरपाई कधी मिळणार व सरकारने आता पीएम Kisan yojana, नमो शेतकरी योजनेच्या पैशाबाबत कोणता निर्णय घेतलाय की नाही. तर होय शेतकरी मित्रांनो, अखेर तुमच्यासाठी आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की एवढ्या लवकर पैसे येतील, कारण की आता सद्यस्थितीला अचानकपणे सरकारने निर्णय जाहीर करत आता प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. आता पीक विमा, नुकसान भरपाई तसेच आता नमो शेतकरीचे दोन हजार, पीएम किसानचे हे दोन हजार टोटल पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करणार आहोत असं सरकारने स्पष्टपणे आता जाहीर केलेलं आहे, म्हणजे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता कुणी काळजी करू नका. मात्र आता हे पैसे काही जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार आहेत. पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता वीस जिल्हे व सत्तर तालुक्यामध्ये करण्यात येणार आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं पण नाव या वीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये आलं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे हे जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही व सत्तर तालुक्यांची यादी पण आलेली आहे. म्हणजे फक्त आता जिल्ह्यांचीच यादी नाही तर तालुक्यांची पण यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली असून आता तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव यादीत आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत असेल तर आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पंचवीस हजार रुपये ते सतरा हजार रुपये तर नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये हे सर्वात आधी जमा होतील. व आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत देखील राज्य सरकारने आता मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला आता सर्व काही बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वाच्या बातम्या अपडेट बघायला मिळतील. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार अखेर सरकारचा निर्णय झाला. स्पष्टपणे माहिती आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आम्ही देणार आहोत असं सरकारने सांगितलं. तर इकडे बघा, शेतकऱ्यांसाठी सरकारने केली तिजोरी खुली, म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी सरकारने तिजोरी खुली केली आहे. जेवढं बजेट लागणार होते, जेवढे पैसे लागणार होते ते आता सरकारने जाहीर केलेले आहेत. शेतकऱ्यांना मिळणार आता चार योजनेचे थेट पैसे बँक खात्यावरती. आता चार योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. मात्र यामध्ये आता टप्पे टप्पे सरकार आता करणार आहे, कारण टप्प्याटप्प्यात हे पैसे सर्व जिल्ह्यात सरकारला द्यायचे आहेत. तर इकडे बघा, आता पहिला टप्पा सुरू होत आहे तो म्हणजे पीक विम्याचा. आता पीक विम्याचे तुमच्या बँक खात्यामध्ये सतरा हजार रुपये काहींना मिळणार आहे, तर काहींच्या बँक खात्यात आता अठरा ते एकवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम ही जमा होऊन जाणार आहे. यामध्ये वीस जिल्ह्यांची यादी आलेली असून या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकार सर्वात आधी हे पैसे टाकणार आहे. आता यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पण तुम्हाला बघायला मिळेल. जर यादीत आता तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट दिलासा मिळणार आहे, कारण सरकारने आता वीस जिल्हे व सत्तर तालुके सांगितले आहेत. आता सरकारने कोणते तालुके सांगितले त्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे, लक्ष देऊन बघा.
सत्तर तालुक्यांची यादी सरकारने आता दाखवलेली असून त्यामध्ये बरेच तालुके असे आहेत की त्या ठिकाणी सरसकट एक ना एक प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता हे पैसे आम्ही टाकणार आहोत अशी माहिती लिहिण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. तर चला आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहे, नेमके कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत त्यांची आता यादी दाखवतो. त्यानंतर आता पीएम किसान योजनेचे जे दोन हजार रुपये आहेत, त्यानंतर नमो शेतकरीचे जे दोन हजार रुपये आहेत ते कधीपासून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहेत की ऐन दिवाळीमध्ये ते पैसे मिळणार आहेत, आता त्याची देखील आपण माहिती बघणार आहोत. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघा आता तालुके जिल्हे यादी आलेली असून आता स्पष्टपणे सरकारकडून माहिती जाहीर झालेली आहे. तर इथे स्पष्टपणे आलेल्या माहितीनुसार आता सरकारने डायरेक्ट जिल्हा मॅप यादी पाठवलेली आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला बरेच जिल्हे दिसत असतील, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची नावे आहेत. तर यामधूनच सरकारने जिल्हे आता घेतलेले असून आता या कोणत्याही जिल्ह्यात तर आता पैसे अचानकपणे वाटप होऊ शकतात, कारण सकाळीच तीन जिल्ह्यामध्ये पूर्ण सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारने पैसे टाकले आहेत. तर आता डायरेक्ट वीस जिल्ह्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे हे पैसे वाटप केले जाणार आहेत, म्हणजे आता सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे कसली काळजी व चिंता आता शेतकऱ्यांना राहणार नाही असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आता आलेली आहे. तर चला आता यादीमध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पीक विम्याचे सतरा ते बावीस हजार रुपये जमा होतील व नुकसान भरपाईचे पण पैसे जमा होतील. त्यानंतर पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, चार हजार रुपये देखील आता कधीपासून वाटप सुरू होत आहेत, आता त्यांची देखील यादी आलेली असून ती देखील आता यादी बघणार आहोत. तर चला आता त्यापूर्वी पीक विमा वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत, आता त्या जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही, आता फक्त यादी नीट लक्ष देऊन बघा. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ तुम्ही आता शेवटपर्यंत बघायचा आहे व तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर चला आता याद्या बघूयात. तर या ठिकाणी बघा आता पीक विमा वाटप होणारी पहिलीच यादी आता आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या ठिकाणी आता पीक विम्याचे पैसे जमा होतील व नुकसान भरपाईचे पण पैसे हे शंभर टक्के आता पूर्ण जमा होणार आहे. तर पहिला जिल्हा यामध्ये जाहीर झालेला असून तो आहे नांदेड जिल्हा. तर इकडे बघा आता हा नांदेड जिल्हा सरकारने घेतलेला असून या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विमा तसेच नुकसान भरपाई मिळणार आहे. पीक विम्याचे सतरा हजार रुपये मिळतील किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला सोळा हजार रुपये पण मिळू शकतात व नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये हे शंभर टक्के आता पीक विम्याचे नुकसान भरपाईचे नांदेड जिल्ह्यात पण जमा होणार आहेत. यादीमध्ये नांदेड जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता घेतलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता पैसे वाटपाला आम्ही प्रारंभ करत आहोत, पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा करत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितल्याने आता एक ना एक प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा नांदेड जिल्हा, त्यानंतर आता तालुके देखील आलेले आहेत. तर इकडे बघा हिमायतनगर तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून इकडे सत्तर तालुके व वीस जिल्ह्यात सरकार पैसे देत आहे. आता तुम्हाला तालुक्यांची पण यादी दाखवत आहे, तुमच्या पण तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघा. जर तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे आता शंभर टक्के मिळणार आहे. तर हिमायतनगर तालुक्याचं पण नाव आलेलं असून सत्तर तालुक्यांच्या यादीत पहिला तालुका हिमायतनगर आहे. त्यानंतरचा तालुका भोकरदन तालुका, या भोकरदन तालुक्यात पण सतरा हजार रुपये पीक विम्याचे व अठरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाईचे सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा झालेत, कारण सकाळी चार जिल्ह्यात सरकारने पैसे टाकले, कारण आज सकाळपासूनच सरकारने पैसे वाटपाला एकदम स्पीडने जी आहे ती सुरुवात केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत पैसे वाटप सुरू होतं, मात्र जास्त फास्ट नव्हतं, बऱ्याच जणांना पैसे लवकर मिळत नव्हते, गती जास्त नव्हती. मात्र आता एकदम फास्ट पैकी काम आम्ही सुरू केलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकत आहोत असं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर इकडे बघा सतरा हजार रुपये देखील आता जमा होणार व अठरा हजार पाचशे नुकसान भरपाईचे पण पैसे आता या भोकरदन तालुक्यात पण मिळणार आहेत. त्यानंतर अजून कोणत्या तालुक्यात व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप सुरू आहेत, तर चला आता पुढच्या पण याद्या आपण बघूयात. तर इकडे बघा यामध्ये आता पुढील याद्या देखील आलेल्या असून त्यानंतरचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे, तो म्हणजे धाराशिव जिल्हा. तर इकडे बघा आता यादीमध्ये धाराशिव जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून जिल्ह्यांच्या यादीत धाराशिव जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलेलं आहे. तर या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे अठरा हजार रुपये ते काहींना सतरा हजार रुपये मिळतील. जर याआधी तुम्हाला पीक विमा मिळाला असेल तर मग तुमच्या बँक खात्यावरती बारा हजार रुपयांचा पीक विमा येणार आहे. जर याआधी काहीच पीक विमा मिळाला नसेल तर अठरा हजार रुपये ते एकवीस हजार रुपयांचा पीक विमा हा तुमच्या बँक खात्यात जमा होईल व त्यातच लगेच नुकसान भरपाईचे पण अठरा हजार पाचशे रुपये सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे आता कुणीही काळजी करू नका. तर इकडे बघा पूर्ण पैसे सरकार आता टाकत आहे, एक पण शेतकरी वंचित राहणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा, इकडे बघा पीक विम्याचे पैसे मिळणार, त्यानंतर नुकसानीचे पैसे मिळणार आहेत, नुकसानीचे पैसे. तर इकडे बघा हे नुकसानीचे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आता पी एम किसान, हे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जे आहेत ना, हे दोन हजार रुपये पण जमा होणार आहेत. त्यानंतर नमो शेतकरी योजना हे दोन हजार रुपये हे पण आता जमा होणार आहेत. आता तुम्ही म्हणत असाल एवढ्या लवकर सरकार हप्ता का देत आहे, त्याचं कारण म्हणजे राज्यामध्ये तुफान पाऊस झाला, त्यामुळे आता सरकार शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी व दिवाळीची एक भेट म्हणून आता पी एम किसानचा हप्ता लवकरच जाहीर करणार असून आता पी एम किसानचे पण दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यानंतर एवढंच नाही तर नमो शेतकरी योजनेचे देखील दोन हजार रुपये आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पोहोचणार असून नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती वाटप करण्यात येणार आहेत. हे पैसे आता पूर्णपणे जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे आता कसली चिंता व शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज पडणार नसून डायरेक्ट आता मोठा दिलासा मिळणार आहे. चांगली खुशखबर आता समोर आलेली आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे कधीपर्यंत जमा होतील ती माहिती पुढे बघूयात. त्यापूर्वी अजून पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे व आता किती जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत पुढच्या देखील आता तुम्हाला याद्या दाखवतो.
तर इकडे बघा, आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा सरकारने काय सांगितलं आहे, तर बघा आता पीक विम्याची यादी आली, सरकारने ते पुढे सांगितलंय. त्यानंतर दुसरी पण यादी नुकसान भरपाईची आलेली असून आता त्यानंतर पीएम किसान योजनेचे पैसे व नमो शेतकरी योजनेचे पैसे आता मिळणार आहेत, त्याबाबतची पण माहिती आलेली असून आता चार योजनेचे पैसे हे मिळणार असून वीस जिल्ह्यात व सत्तर तालुक्यात पहिल्या टप्प्यात सर्वात आधी हे पैसे जमा होतील. फक्त हे वीस तालुक्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. म्हणजे आता जर तुमचं पण नाव या वीस तालुक्यांच्या यादीमध्ये असेल, म्हणजे आता तुम्ही ह्या जी वीस तालुक्यांची यादी आलेल्या आहेत या यादीपैकी कोणत्या एका तालुक्यात तुम्ही राहणारे असाल तर आता तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पीक विम्याचे अठरा हजार ते सतरा हजार, नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे ते एकवीस हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. आता फक्त लक्ष देऊन याद्या बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का. तर या ठिकाणी बघा आता जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे आलेली आहे. इकडे बघू शकता तुम्हाला आता या ठिकाणी स्पष्टपणे जिल्हे दिसतच असतील. या ठिकाणी बघा आता पुढील जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. हा जो सोलापूर जिल्हा दिसत आहे हा धाराशिवच्या जवळचा जिल्हा आहे, म्हणजे एकदम धाराशिवच्या बाजूचा जिल्हा आपण म्हटलं तरी काही हरकत नाहीये. या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये इकडे बघा पंधरा हजार रुपये आता जमा होणार आहेत. पंधरा हजाराचा पीक विमा, नुकसान भरपाईचे अठरा हजार रुपये हे टोटल आता वाटप होणार आहेत. आता एकंदरीत जर विचार केला तर हे पंधरा आणि अठरा हजार याला जर आपण प्लस केलं तर ही खूप मोठी रक्कम होते असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. टोटल जर विचार केला तर हे तेहतीस हजार रुपये होतात. हे तेहतीस हजार रुपये आता प्रति शेतकरी म्हणजे एका शेतकऱ्याला तेहतीस हजार रुपये हे सोलापूर जिल्ह्यात मिळणार आहेत. कारण की मोठ्या प्रमाणात तसं नुकसान पण झालं, यामुळे शेतकरी हैराण होते. आता याकरिता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे टोटल तेहतीस हजार रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता सोलापूर जिल्ह्याचं नाव आलेलं आहे. त्यानंतर दुसरे काही तालुक्यांची पण यादी आलेली आहे. तर इकडे बघा यादीमध्ये पंढरपूर तालुका, पंढरपूर तालुक्यात जर तुम्ही राहत असाल तर याही ठिकाणी पैसे आता वाटप सुरू होत आहेत. आता लक्ष देऊन बघा, याद्या तुम्हाला दाखवत आहे. यादीमध्ये पंढरपूर तालुक्याचं पण नाव आलेलं असून याही ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे जमा होणार आहेत. आता या ठिकाणी काय होणार आहे, काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये, आता फक्त लक्ष द्या, काही शेतकऱ्यांना किती पंधरा हजार रुपये, काहींना तेरा हजार रुपये मिळणार आहे, तर काहींना बारा हजार रुपये ही टोटल रक्कम मिळणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल अशी रक्कम का सरकार देत आहे, तर इकडे बघा ज्यांना याआधी पीक विम्याचे पैसे मिळाले त्यांना बारा हजार रुपये मिळतील. जर याआधी कमी पैसे मिळाले असतील तर तुम्हाला तेरा ते पंधरा हजार मिळतील व त्याआधी काहीच पैसे मिळाले नसतील तर डायरेक्ट आता सतरा हजार रुपये हे पीक विमा नुकसान भरपाईचे या पंढरपूर तालुक्यात जमा होणार आहे. तर आता पंढरपूर तालुक्याचं पण नाव यादीत आल्याने पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर बघा पीक विम्याची तर आता चिंता मिटलेली आहे, पीक विम्याचे तर पैसे जमा होणार आहेत व पीएम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार, त्याची पण चिंता करू नका, त्याबाबत देखील महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर चला ती पण काय माहिती आहे लगेच पाहूयात. तर इकडे बघा पीक विमा नुकसान भरपाईचे आता तालुके अजून पुढच्या पण याद्या तुम्हाला बघायला मिळतील. आता लक्ष देऊन फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव यादीत आहे का नाही ते बघा, कारण आता हे पैसे सरकार देत आहे, प्रत्येक गावात पैसे जमा होणार आहेत. आता काही काही असे गाव आहेत की त्या ठिकाणी सरकारने सकाळीच पैसे टाकलेले आहेत, सकाळी पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर आता काही दोन ते तीन हजार गावं सरकारने पुन्हा निवडलेले असून या दोन ते तीन हजार गावामध्ये पुढचा टप्पा आता वाटप होणार आहे. यामध्ये आता अजून कोणते तालुके आहेत व कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी आता पैसे जमा होतील. तर चला आता पुढच्या पण याद्या बघूयात. त्यापूर्वी पीएम किसान योजनेचे पैसे आता दोन हजार रुपये हे पण तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता कधी मिळणार आहे तो काय माहिती आलेली आहे ती पण आपण पाहू. तर इकडे बघा पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण आता सरकार सोडत आहे. यामध्ये इकडे बघा आलेल्या माहितीनुसार तीन राज्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये मोदींनी टाकलेले आहेत, ते पैसे आता राजस्थानमध्ये शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. आज पंजाबमध्ये देखील पूर्ण पैसे आजपर्यंत जमा झालेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना पंजाबमधील शेतकऱ्यांना उद्यापर्यंत मिळून जाणार आहे. त्यामुळे आता इकडे बघा तिसऱ्या क्रमांकावर सरकारने यादीमध्ये राज्य घेतलं ते म्हणजे हरियाणा. हरियाणामध्ये पण पीएम किसानचे पैसे टाकले. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्याचा समावेश येणार असून महाराष्ट्रात देखील पीएम किसानचे दोन हजार रुपये आम्ही टाकणार आहोत असं सरकारने सांगितलंय. त्यामुळे आता पीएम किसानचे जरी आता वाटप सुरू नसलं तरी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये पूर्णपणे वाटप होणार आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करू नका, कसलीही चिंता आता तुम्ही करत बसू नका. सरकारचा हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा व आनंदाचा निर्णय देखील म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघा आता ही पैसे तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे कसलीही चिंता आता तुम्ही करत बसू नका. तर चला आता पुढचे पैसे वाटप होणार आहे. नेमके कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील अशा जिल्ह्यांच्या पुढील याद्या तुम्हाला दाखवत आहे. अशा याद्या तुम्हाला इतर दुसऱ्या व्हिडिओत बघायला मिळणार नाही, त्याकरिता आता फक्त राहिलेला हाच व्हिडिओ दोन मिनिटं आता शेवटपर्यंत बघा. तर पुढचा जिल्हा वाशिम जिल्हा. इकडे बघा आता पुढची यादी तुम्हाला दाखवत आहे. पुढील क्रमांकाच्या यादीमध्ये आता वाशिम जिल्हा देखील बघायला मिळत असून हेक्टरी तेवीस हजार रुपये सोडण्यात येणार आहेत. हेक्टरी तेवीस हजार रुपये शंभर टक्के जमा होणार असून टोटल रक्कम आम्ही जमा करणार आहोत असे आदेश पण आम्ही दिलेले आहेत असं फडणवीसांनी सांगितलं. तर या ठिकाणी बघा प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. आता काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. तेवीस हजार रुपयांची रक्कम टोटली शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार असून दिवाळी सणाच्या निमित्ताने मोठं गिफ्ट हे शेतकऱ्यांना आता मिळत आहे. शेतकऱ्यांना आता मोठी भेट मिळत आहे. डायरेक्ट पैसे आता हे पूर्णपणे जमा करण्याचे आदेश पण सरकारच्या माध्यमातून मिळालेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे चिंता ही दूर झालेली आहे असं देखील आपण बोलू शकतो. आता पूर्ण पैसे टाकण्याचं काम सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेलं आहे. हेक्टरी तेवीस हजार रुपये तर काहींच्या बँक खात्यात अठरा हजार रुपये देखील आता याच वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळतील. मात्र आता एवढंच नाही, हेच तालुके नाही तर अजून बरेच तालुके आहेत की त्याही ठिकाणी आता पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. तर चला आता पुढच्या पण तालुक्यांची एक महत्त्वाची लिस्ट आलेली असून ती पण यादी आता तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघा.
तर इकडे बघा, इथे आलेल्या माहितीनुसार सध्या जर विचार केला तर आता पुढच्या दोन ते तीन दिवसात अजून बऱ्याच जणांना पैसे मिळतील, कारण सहाशे कोटी रुपये वाटप सध्या सुरू केलेलं आहे. हे आठ जिल्ह्यात सध्या सुरू झालेलं असून त्यामुळे आता हे नुकसानीचे पैसे शंभर टक्के मिळणार आहेत व पीक विम्याचा टप्पा पण आता सुरू होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यातच नमो शेतकरी योजनेची माहिती म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजून एक महिने तरी मिळणार नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अजून पुढचे एक महिने तरी पैसे मिळायचे नाहीत अशी तरी अपडेट बघायला मिळत आहे, कारण की अजून सरकारने ऑफिशियली माहिती दिलेली नाही आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर ही गोष्ट लक्षात घ्या. मात्र आता पीक विमा सुरू झालेला आहे, बऱ्याच जिल्ह्यात पैसे जमा होऊन जातील. त्यानंतर पीएम किसानचा हप्ता पंधरा ते अठरा दिवसात सरकारकडून जाहीर होण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर अशाच अपडेटसाठी आत्ताच आपलं काय करा, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, नुकसान भरपाईचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार, त्याबाबतच्या याद्यासहित व्हिडिओ येणाऱ्या माहितीमध्ये आपण देणार आहोत. तो व्हिडिओ बघायला नक्की मिळेल. इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पण माहिती बघायला नक्की मिळेल. धन्यवाद.